नमस्कार मित्रांनो, मी सुषमा पाटील तुमचं Khadad Bhramantiमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर सगळ्यांना मी पहिल्या दोन हजार सव्वीसच्या नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते. खरा तर आपला नूतन वर्ष मराठी माणसाचा गुढीपाडव्याला होतो बरं का, पण आपला पहिलाच सण येत आहे दोन हजार सव्वीसचा मकर संक्रांत. तसा पहिलाच व्लॉग तिळाचे लाडू हे मी कसे काय नाही बनवणार. तर आज आपण बघणार आहोत तिळाचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने आणि जे पहिल्यांदाच बनवत आहेत, जसं की मीही बनवत आहे. का तर तू तर व्लॉगर आहेस, तू तर पहिले बनवले असतील असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर आम्ही तिळाचे लाडू दरवर्षी बनवायचो, पण लग्नापूर्वी माझे वडील हे तिळाचे लाडू बनवायचे, आम्ही फक्त वळायचो. तर आज माझे वडील रिटायर झालेत आणि ते गावाला असतात, तर त्यांना खूप मिस करतो आम्ही. तर त्यांना फोनवर विचारून त्यांच्याच पद्धतीने कसे लाडू बनवायचे हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर कोकणातला माणूस, आता आपण कोकणी आहोत त्याच्यामुळे मी सांगते, कोकणातला माणूस असा कोणीही नाही आहे चाकरमानी ज्याला जेवण बनवता येत नाही. आणि खरंच ती बायको खूप सुखी असते किंवा ती मुलगी खूप सुखी असते ज्यांच्या घरात पुरुषांना जेवण करता येतं. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्या घरात कोण असे आहेत का ज्यांना जेवण बनवता येतं, की माझ्या हजबंडसारखं की जेवण बनवता येत नाही त्याच्यामुळे सुट्टी घेता येत नाही. तर कमेंट करून मला नक्की सांगायचं आहे. ओके, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आपण इथे अर्धा किलो घेतलेले आहेत सफेद तीळ, जे पॉलिशवाले आहेत. तुम्ही बिना पॉलिशवाले सुद्धा घेऊ शकता, ते अतिउत्तम असतात. आणि आपण घ्यायचे आहेत एक पाव किलो शेंगदाणे, तुम्ही अंदाजाप्रमाणे घेऊ शकता, तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि ह्या चिक्कीचा गूळ असल्यामुळे मी हा चारशे पन्नास ग्रॅम घेतलेला आहे. जर
तर सर्वात प्रथम हे जे तीळ आहेत, हे अर्धा किलोचे तीळ आहेत पाचशे ग्रॅमचे, तर हे आपल्याला कढईवर मंद आचेवर गॅस भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर का, कारण की ते लगेच लाल होण्याची शक्यता असते आणि शक्यतो तुम्ही जाडसर कढई वापरा जेणेकरून ते लगेच लाल होणार नाहीत. आपल्याला पूर्ण मंद आचेवर त्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. कढई मी तापत ठेवले, पाच मिनटं होऊन गेलेले आहेत आणि जाड कढई असल्यामुळे पाच मिनटं तिला लागतात, त्याच्यामुळे पाच मिनटं आधी मी असेच तिला गरम करून घेतले. आणि आता हे अर्ध्या किलोचे तीळ आहेत सगळे त्यात ओतून आता भाजून घ्यायचे. आपल्याला गॅस अजिबात वाढवायचा नाही आहे, आपल्याला फ्लेम हा मंद आचेवरच भाजायचे आहेत आपल्याला आणि परतवत राहायचे आहेत.
आता बघू शकता छान असा छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. दाखवते मी तुम्हाला. हा बघा, म्हणजे हलकासा कलर त्याचा बदलला आहे. तर हे मी थंड करायला एका परातीमध्ये ठेवते आणि ह्यांना पसरवून ठेवते, म्हणजे हे थंड होते. तर शेंगदाणे आपल्याला काय करायचे आहेत, एक स्वच्छ असा कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला हवे तेवढे शेंगदाणे घ्यायचे आहेत. मी एवढेच मी भरपूर भाजून ठेवलेले, तर मला एवढेच शेंगदाणे घ्यायचे आहेत. साधारण मी पाव किलो एवढे शेंगदाणे घेतलेत. आणि त्याच्यावर काय करायचे, तुम्हाला असं हलक्या हाताने फक्त, म्हणजे काय होईल, ते भरडले नाही जाणार. आपल्याला भरडायचे नाही आहेत, मिक्सरला ग्राइंड नाही करायचे आहेत. तर आपल्याला फक्त त्यांना अशा त्यांच्या दोन भाग होतील एवढंच आपल्याला त्यांना प्रेस करायचं आहे. तुम्ही चमचा देखील वापरू शकता, लाकडाचा किंवा लाटणं. तर पाहू शकता तुम्ही ह्याचे बघा दोन भाग झालेले आहेत. तर इथे मी पाचशे ग्रॅम तिळाला साडेचारशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आणि गूळ तुम्ही किसून घ्यायचा आहे किंवा बारीक चिरून घ्यायचा आहे, त्याचे जास्त खडे खडे असे ठेवायचे नाही आहेत आपल्याला, जेणेकरून ते समप्रमाणात विरघळताना विरघळलं जाईल. तर गॅस आपण मंद आचेवर परत कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्याच्यात आपल्याला साधारण दोन छोटे चमचे तूप घालत आहे. तूप फक्त ह्याच्यासाठी घालायचं आहे की लाडवांना खूप चांगली शाईन येते, आपले जे लाडू बनणार आहेत ते शायनी दिसणार, त्याच्यासाठी तूप घालायचं आहे. जर तुम्हाला तूप घालायचं नसेल तर ह्याच्यात एक दोन चमचे पाणी टाकूनही तुम्ही गूळ टाकू शकता. तर आता तूप तापलेलं आहे आणि आपल्याला गॅस हा मंदच ठेवायचा आहे. आणि हे जे गूळ जे आहे ते सगळं ह्याच्यात आता बघा, चिक्कीचं गूळ जे आहे ना ते खूप चिकट असतं. तुम्ही साधं गूळही वापरू शकता. साध्या गुळाला तुम्हाला जर पाचशे ग्रॅम तुम्ही तीळ घेताय तर पाचशे ग्रॅम तुम्हाला गूळ घेणं गरजेचं आहे. तर हे गूळ जे आहे आणि ह्याच्यात आपल्याला आता ह्याच्यात आपल्याला आता अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे.
आणि आता हे आपल्याला विरघळवायचं आहे. तर आपल्याला पूर्वतयारी काय करायची आहे, आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घेऊन ठेवायचं आहे. तुम्ही डिशही घेऊ शकता किंवा वाटीही घेऊ शकता. हे गूळ जे आहे ते आपल्याला पूर्ण वितळवून घ्यायचं आहे आणि आपल्याला मंद आचेवरच करायचं आहे. ह्याच्यातच आधी मी स्नॅपिनची कॅरमेल पावडर म्हणजे वेलची पूड टाकत आहे, जेणेकरून खूप चांगला फ्लेवर आणि ह्याचे पर्सनली मला वेलची पावडर खूप आवडली, त्याच्यामुळे मी रेडीमेड सजेस्ट हीच करेन. ह्याचा फ्लेवर खूप सुंदर येतो. आणि गूळ आता आपल्याला परतवत राहायचं आहे. तर करायचं काय आहे, आपल्याला पाण्यात टाकून बघायचं आहे. तर हे पसरत आहे, हे पसरत आहे म्हणजे आपला अजून पाक तयार नाही आहे. ते आता आपण आत घालून बघूया. आणि ह्याचा आता असा बॉल तयार होतोय. हा बॉल असा तयार झाला म्हणजे चिकटायला लागलं की समजायचं आपलं झालेलं आहे. आपण एक अर्धा सेकंद परत ह्याला परतवणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला लगेचच तीळ आणि शेंगदाणे एकसाथ सोडायचे आहेत आणि परतवायचे आहे. आणि ही क्रियाही आपल्याला पटापट करायची आहे.
आता मी गॅस बंद करते. चला तर मग लाडू व्हायला सुरुवात करूया. पाण्याचा आणि तुपाचा हात घ्यायचा आणि गरम गरम जे आहेत ते गरम गरमच वळून घ्यायचे आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही, अशा पटापट समान आकाराचे लाडू जे आहेत बघू शकता तुम्ही, असे वळून घ्यायचे. तर पहा, अशा प्रकारे आपले तयार आहेत तिळाचे लाडू. आता अर्ध्या किलोमध्ये तुम्ही बोलाल किती झाले, तर हे साधारण पस्तीस ते चाळीस लाडू आहेत. तुमच्या साईजवर आहेत, तुम्ही ह्याच्यापेक्षा साईज मोठी छोटीही करू शकता. तर तयार आहेत आपले लाडू. तर आपले तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. लाडू तर खूप छान झालेले आहेत. कोणासंगे भांडू नका आणि मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. लाडू खायला नक्की या. जर माझे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि काही वाटत असेल तर कमेंट करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. बाय.